आजची कथा आहे आईची आंधळी माया. रोहन पाचवी सहावीतला मुलगा आईबरोबर रस्त्यावर मटारचा ढीग बघून आईला म्हणाला, आई मटार घे की, मस्त आहे ग. तशी ती जीन्स पॅन्टमधली बाई थांबून मटारवाल्याकडे चौकशी करू लागली. काका, मला दिसत नाहीये, चांगले बघून 1 किलो मटार द्या. मटारवाल्यानं 1 किलो मटार वजन करून दिले. रोहनने पिशवी पुढं करून मटार घेतले. 100च्या नोटेतले उरलेले पैसे परत घेऊन आईकडे दिले. मुंबईत बऱ्याच जणांना हे दृश्य बघायला मिळालेलं होतं. एक सुंदर 40कडे वळलेली तरुण देखणी बाई व तिचा मुलगा रोज मंडई रस्त्यावर कुठे ना कुठे आढळून यायची. एवढी देखणी रूपवती बाई, मुलगा पण गोंडस देखणा. आंधळ्या आईची काठी बनून तिचे सगळे व्यवहार बिनबोभाट पार पाडत असत. कधी कधी नवरा बायको पण दिसायचे, तर कधी कधी मुलगा आई वडील असायचे. तिच्या आंधळेपणानं तिचं किंवा बाप लेकाचं काही अडतंय असं कोणालाच कधी जाणवत नव्हतं. तिचा नवरा एक सिव्हिल इंजिनियर, बिल्डर्स, डेव्हलपर होता. त्यानेच कन्स्ट्रक्ट केलेल्या अपार्टमेंटमध्ये चौथ्या मजल्यावर हे कुटुंब राहायचं. ती उठायच्या आधी नवरा उठून बाथरूम चेक करून तिला उठवायचा. फ्रेश होऊन आली की मग चहा नाश्ता बनवत असे. मुलाची शाळेची तयारी ती करत असे. स्वयंपाक ती करत होती. मुलगा रिक्षानं शाळेत गेला की सगळं आवरून नवरा दाराला बाहेरून कुलूप लावून जाई. एक छोट्याशा खिडकीतून कोण आलंय कोण गेलंय तर ती संवाद साधायची. अपार्टमेंटमधली सगळी त्यांना लागेल ती मदत करत. तशी आंधळी म्हणून कधी घरात तिचं आयुष्य तिला घालावं लागत नव्हतं. लग्नासारख्या सगळ्या समारंभ प्रसंगात हॉटेलिंग, ट्रॅव्हलिंग काही तिच्या आंधळेपणानं बंद झालेलं नव्हतं. नवरा ऑफिस घर करून व्यवसाय सांभाळत होता. मुलगा रोहन पण शाळा क्लास घर करून साथ देत होता. शिक्षणात पण व्यवस्थित होता. शाळा संपवून रोहन पण BE civil झाला. आता वडील जास्त वेळ घरात राहू लागले. रोहन ऑफिस बघू लागला. हीच सगळं छान रुटीन चालू होतं. रोहनच्या लग्नाचं बघू लागले.
पण आईच्या आंधळेपणाची तिथं जरा आडकाठी होऊ लागली. नाही नाही म्हणत एक स्थळ तयार झालं. सून आली. लग्न दिमाखात झालं. सून प्रणाली पण कमवणारी मिळाली. काही दिवसांनी अंगवळणी पडल्यावर ती पण अधूनमधून सासूची काठी झाली. चौघांचे कुटुंब झोकात जगत होतं. एक आदर्श म्हणून सारे ह्या कुटुंबाकडे बघत होते. हिच्या जीवनात येणारे सगळे आनंद येत होते. आंधळेपणामुळं काही जगायचं असं हिचं थांबलं नव्हतं. एके दिवशी सुनेच्या म्हणजे प्रणालीच्या माहेरचा एक पाहुणा बायकोला घेऊन आला. विघ्न संतोषी जातीतील ही दोघं नवरा बायको होती. प्रणालीच्या आई वडिलांनी तोंड भरून कौतुक केलेलं ऐकून आले होते काडी घालायला. एकूण सगळं परिवाराचं आनंदी वातावरण बघून गप्पांच्या ओघात प्रणालीला किती मन मारून जगावं लागतंय हा विषय बोलायला लागले. मग हळूहळू काही उणीवा त्रुटी दाखवून देत त्यांनी सरळ सरळ मुलाला वेगळं करा बोलून गेले. पाहुण्याच्या बोलण्यानं आईवडीलच नव्हे तर रोहन, प्रणाली पण अवाक झाले. त्यांची निस्तब्धता पाहून पाहुणा पाहुणी घाव बरोबर वर्मी बसलाय म्हणून पुढं सरसावले. जवळचाच फ्लॅट घ्या म्हणजे परकेपणा राहणार नाही वगैरे प्रभावी तोडगे सांगू लागले. ती बिचारी ऐकूनच कधी नव्हे ती मनातून कोसळली होती. असा काही पर्याय सुचवला जाईल तिला मनात सुद्धा कधी वाटलं नव्हता. पडलेल्या सासू सासऱ्यांचे चेहरे बघून प्रणालीला, रोहनला खूप वाईट वाटलं. जास्त सखोल सपरेट राहण्याचे पर्याय फायदे सुनवायला लागले. रोहन तर ऐकून काळा ठिक्कर पडला. तिच्या डोळ्यातलं पाणी आलेलं त्याला जाणवलं. तिला जवळ घेऊन तिच्या पाठीवरून हात फिरवू लागला. आपल्या बायकोच्या ह्या असल्या पाहुण्यांची त्याला शरमेने घृणा वाटू लागली. विचित्र नजर बायकोकडे घृणास्पद नजरेत बघू लागला. शेवटी न राहून प्रणालीला बोलणं भाग पडलं. असं काही एक होणार नाहीये. आई बाबांना सोडून आम्ही दोघे कधीच जाणार नाहीये, कारण जन्मताच आंधळे असलेल्या माझ्या नवऱ्याला आईने स्वतःचे डोळे देऊन आयुष्य दिलंय. जेव्हा माझा नवरा रोहन 6 वर्षाचा म्हणजे जेमतेम पहिलीला असेल त्यावेळी खेळता खेळता डोळ्याला दगड लागला. त्यावेळी त्यांना डॉक्टरांकडे नेलं.
नेलं असता डॉक्टरांनी सांगितलं, याचा डोळा गेलाय, तो निकामी झालाय. ऑपरेशन करून देखील रोहनला दिसणार नव्हतं. आणि त्यावेळी घरची परिस्थिती एकदम जेमतेम होती. आई बाबा तर दररोज दुसऱ्यांच्या बांधावर जाऊन काम करत होते आणि त्यावेळी एवढे पैसे उभे करणे ते देखील शक्य नव्हते. परंतु करणार काय? माझ्या मुलाला हे संपूर्ण जग तर पाहायला मिळावं ही त्याच्या आईची इच्छा होती. आणि दुसरा डोळा बसवायचा म्हटलं तर 10-12 लाख रुपये कमीत कमी खर्च येणार होता आणि तेवढा खर्च करणं आईबाबांची ऐपत नव्हती. त्यावेळी आईने विचार केला, जर का मी माझा डोळा माझ्या मुलाला दिला तर खर्चही कमी येईल आणि माझ्या मुलाला दोन्ही डोळे होतील आणि भविष्यात त्याला कुठलीही अडचण येणार नाही आणि त्याला आंधळा म्हणून कोणी हिणवणार देखील नाही. हा विचार करत त्यावेळी आईने केला आणि बाबांना सांगितलं. बाबांना देखील आईचं म्हणणं पटलं आणि आईने रोहनला दृष्टीदान केली आणि त्याच डोळ्यांनी रोहन आज हे सगळं जग पाहतोय आणि त्याला हे जग दाखवणारी त्याची आई मात्र आंधळी आई म्हणून ओळखली जाऊ लागली. परंतु ही सगळी वास्तविक कथा रोहनच्या बाबांनी रोहनला सांगितलेली, कारण उद्या त्याने देखील मोठं झाल्यावर त्याच्या आईला आंधळी आई म्हणू नाही म्हणून किंवा आई आंधळी आहे म्हणून सोडून देऊ नये म्हणून. ज्यावेळी बाबांनी त्याला वास्तविक गोष्टीची जाणीव करून दिली तेव्हा त्यावेळी त्याला देखील त्याच्या आईच्या उपकारांची जाणीव झाली. जेव्हापासून रोहनला हे समजलं तेव्हापासून रोहनने स्वतःपेक्षा जास्त काळजी त्याच्या आईची घेतली आणि ज्यावेळी त्याने माझ्यासोबत लग्न करायचं ठरवलं त्याचवेळी सर्वात आधी रोहनने हे घडलेलं सगळं मला सांगून माझ्याकडून प्रॉमिस घेतलंय, तू सगळ्यांपेक्षा जास्त काळजी माझ्या आईची घ्यायची, घेणार असेल तरच लग्नाला होकार दे. आणि मी हे सगळं ऐकल्यावरती आईचं किती प्रेम असतं आपल्या मुलावर याची कल्पना करून निशब्द झाले आणि होकार दिला. मी शेवटपर्यंत आईबाबांना त्यांच्या मुलीप्रमाणे जीव लावेल. आणि प्रणालीचं हे सगळं बोलणं ऐकल्यावर ती आलेली पाहुणे तर स्तब्ध झालेच, परंतु आई आणि बाबा आणि रोहनना देखील अवाक झाले. त्या दिवशी आई प्रणालीला बोलली, आज मी भरून पावले.
तुझ्यासारखी सून मला मिळाली आणि रोहन तुला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहे, कारण तू लग्न करतानाच तुझी पारदर्शकता प्रणालीला समजून सांगितली आणि प्रणाली तू पण समजून घेतलीस. आलेल्या पाहुण्यांना स्वतःचीच लज्जास्पद घृणा वाटू लागली आणि शर्मेने मान खाली घालून निघून गेले. आपल्या सुनेचे एवढे आदर्श विचार ऐकून आईबाबांना देखील तिचा अभिमान वाटला. रोहनने देखील प्रणालीला thanks म्हणत दोघे जण आईबाबांच्या मिठीत गेले. आई बाबा, आम्ही तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. तुम्हीच आमचं अस्तित्व आहात आणि तुमच्याशिवाय हे जगणं अपूर्णच आहे. तात्पर्य, लोकांच्या सांगण्यावरून आपल्या आईवडिलांची परिस्थिती न समजून घेता त्यांना सोडून देऊन आणि मनामध्ये गैरसमज करून घेऊन आपल्या वडिलांना सोडून देण्यापेक्षा त्यांची वास्तविकता जाणून घ्या आणि आईबाबांचा सांभाळ करा. आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.